2 डिसेंबरला होणाऱ्या सार्वजनिक निवडणुकीसाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. नियोजनानुसार पोलिंग पार्टी मतदान केंद्राकडे रवाना झाल्या.
2 डिसेंबरला होणाऱ्या सार्वजनिक मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. नियोजनानुसार सोमवार दुपारपासून पोलिंग पार्टी मतदान केंद्राकडे रवाना करण्यात आल्या. त्यापूर्वी मतदान केंद्र अधिकारी व सहाय्यक अधिकारी यांना EVM machine, ballot unit, control unit, निवडणूक प्रक्रियेचे विविध नमुने फॉर्म व मतदार याद्या, इतर साहित्याचे वाटप करण्यात आले. प्रत्येक अधिकाऱ्यांनी जबाबदारीनं कार्य यशस्वीरित्या पार पाडण्याचे आदेश निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिले. निवडणुकीदरम्यान कोणतीही अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता चोख पोलीस बंदोबस्त राहणार आहे.
आपल्याकडे एकूण 450च्या आसपास आपण मतदान कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान केंद्रातील अधिकारी 1, 2, 3 आहेत. आपण ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पर्दानशीन महिला आहेत, या ठिकाणी पर्दानशीन महिलांची ओळख पटावी म्हणून एक अतिरिक्त कर्मचारी सुद्धा यावेळेस आपण नेमलेला आहे. यामुळे मला वाटतं की मतदानाचे टक्केवारी सुद्धा वाढेल आणि मतदानामध्ये निर्भयपणे लोकांनी मतदान करावं अशी मी सुद्धा यावेळेस आपल्याला सगळ्यांना विनंती करतो.